मित्र हो, मी मेघश्याम गणवीर समीक्षा टीव्हीमध्ये आपले स्वागत करतो. आज पुण्यामध्ये बहुप्रतीक्षित अशी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी बहुप्रतीक्षित असलेली शिवसन्मान परिषद आज पुण्यामध्ये होत आहे आणि या शिवसन्मान परिषदेच्या निमित्त आज आपण या ठिकाणी या तयारीचा आढावा कसा आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी तयारी चालू आहे हे आपण जाणून घेण्याकरिता आज खास आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्र हो, आपण बघू शकता भव्य असा टेज आपल्याला दिसत असेल. शिवसन्मान परिषदेकरिता भव्य असा टेज या ठिकाणी उभारला जात आहे. जवळजवळ या टेजची तयारी पूर्ण झालेली आहे आणि या साईडला जरी बघत असेल, आपल्या निदर्शनात पडत असेल तर हे स्क्रीन पण आहे, म्हणजे जे काही ते प्रेक्षक असतील त्यांना या स्क्रीनच्या माध्यमातून पण हा कार्यक्रम बघता येणार आहे. आणि या साईडला आपण बघत असाल भव्य असं मैदान आहे आणि या मैदानामध्ये ही अशा प्रकारे तयारी चालू आहे, आपल्या निदर्शनात येत असेल. मित्र हो, इथे अशा प्रकारे बॅरिकेड लावले असून या मैदानाचे स्टेजकडे येताना साधारणतः दोन भाग दिसतील. या साईडला कदाचित लेडीज असेल किंवा या साईडला कदाचित जेंट्स असतील. अशा प्रकारे या मैदानामध्ये व्यवस्था केल्या जात आहे. सोबतच इकडे पण स्क्रीन असेल, म्हणजे स्टेजच्या दोन्ही बाजूला स्क्रीन असेल, म्हणजे जे लोक लांबून बघतील त्यांना पण सहज हा कार्यक्रम दिसायला पाहिजे आणि बघता यायला पाहिजे, त्याकरिता आपण हे या ठिकाणी स्क्रीनची व्यवस्था केल्या जात आहे. भव्य असे या ठिकाणी ध्वज पण लावण्यात येत आहे. आपण हा भगवा ध्वज पण दिसत असेल आणि इथे ध्वज लावण्याचा पण कार्यक्रम चालू आहे. बघा मित्रांनो, हा निळा ध्वज दिसतोय, हा हिरवा ध्वज आहे, हा पिवळा ध्वज आहे आणि हा भगवा ध्वज आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आजच्या या शिवसन्मान परिषदेची तयारी पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
समोरच्या साईडला आपल्याला दिसत असेल, हे जी समोरच्या साईडला जी बिल्डिंग दिसते ही मेट्रोची आहे, मंगळवार पेठेची. आणि या मंगळवार पेठेच्या मेट्रोच्या समोरच बिलकुल हे या कॉलेजचं मैदान आहे. SSPMच्या या भव्य अशा प्रांगणामध्ये आज ही शिवसन्मान परिषद खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होणार आहे. या ठिकाणी आपले काही कार्यकर्ते पण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, आज या ठिकाणी आज पुण्यामध्ये शिवसन्मान परिषद आयोजित केलेली आहे आणि या शिवसन्मान परिषदेच्या निमित्त आपण जे बघत आहोत इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयारी चालू आहे. तर ही कशा कशा प्रकारे आता तयारी केली जात आहे आणि या कार्यक्रमाला कोण कोण वक्ते आणि कोण इथे मुख्य अतिथी असणार आहे आणि कोण कोण अध्यक्ष असणार आहे आणि कोणते कोणते कार्यकर्ते या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत?
आज भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसन्मान परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरामधून हजारो लोक निघालेले आहेत. ठीक संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होईल. या कार्यक्रमाच्या संबंधाने संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब हे या कार्यक्रमाचं नेतृत्व करत आहेत. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून इतिहासकार मामा देशमुख साहेब आहेत, ज्ञानेश महाराव आहेत, माननीय किरण माने आहेत सिने अभिनेते, श्रीमंत कोकाटे साहेब आहेत, त्याचबरोबर प्रदीपदादा सोळुंके आहेत, अमरजीत पाटील आहेत आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटक ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढावसाहेब करत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने लोक निघालेले आहेत. आता थोड्याच वेळात या ठिकाणी लोक यायला सुरुवात होईल आणि या कार्यक्रमाचं अध्यक्ष स्थान जे आहे ते बामसेफ भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब या ठिकाणी करणार आहे. त्यामुळं या कार्यक्रमाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या पुतळ्याची तोडफोड किंवा जो पुतळा पडलेला आहे मालवण या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या माध्यमातून तो पुतळा त्या ठिकाणी पडला आहे किंवा पाडला आहे या संबंधाने संपूर्ण चर्चा या कार्यक्रमामध्ये होईल. आणि हे आमच्या महापुरुषांच्या अनुषंगानं त्यांची बदनामी करणं असेल, त्यांच्या चरित्रामध्ये घुसखोर करणं असेल किंवा त्यांच्या प्रतिमा असतील, पुतळे असतील याची विटंबना करणं असेल, हे एक षडयंत्र आहे. हे महाराष्ट्रातील लोकांना समजावून सांगणं आणि महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये जो रोष आहे त्याला शमवणं या प्रकारची भूमिका या कार्यक्रमाची आहे. आणि या कार्यक्रमाला मी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजातील लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
आज शिव संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा बामसेफ यांच्या वतीनं जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पण बऱ्याचदा आपण बघतो की जेव्हा बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड एकत्र येतो त्यावेळेस साधारणतः जे पुण्यामधले जे प्रस्थापित वर्ग आहे यांच्या मनामध्ये हे धडकी भरलेली असतो आणि यांना हे धडकी भरवणारच त्यांच्या दृष्टीने हे कार्यक्रम असतात. तर मग हा कार्यक्रम घेताना आपल्याला काही शासनाकडून या ठिकाणी कार्यक्रम घेऊ नका किंवा काही कशा प्रकारे अडवणूक करण्याचा काही असा काही प्रयत्न वगैरे झाला होता काय, काय झालं का?
नाही, आता कार्यक्रमाला परवानगी देताना पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपालिका प्रशासन असेल किंवा वेगवेगळे प्रशासन असतील, ते कुठल्याही प्रकारचे कंडिशन लावत असतात. आणि शेवटी भारताच्या संविधानानं प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार दिलेला आहे, आपली भूमिका मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळं कोण याला विरोध करतं आहे, कोण काय करतं आहे याच्याशी आजपर्यंत बामसेफ असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, या संघटनांनी कधीही कुणाच्या विरोधाला कुणाच्या याला भीक घातलेली नाही. आणि परवानग्या मुळातच आम्हाला व्यक्त होण्याचा अधिकार असल्यामुळे परवानगीचा काही विषय येत नाही. आम्ही नेहमी परवानगी मागतच नाही कुठल्या कार्यक्रमाची. आम्ही इंटिमेशन लेटर देत असतो की असा असा आम्ही कार्यक्रम घेतो. परवानगी कुणाला, नगरपालिकेला जागेची परवानगी आम्ही मागत असतो किंवा ज्याच्या जागेमध्ये कार्यक्रम करतो त्याला परवानगी मागत असतो जागेची. आणि पोलिसांना सूचना वजा पत्र देत असतो की असा असा कार्यक्रम घेतो, हे हे लोक येत आहेत. म्हणजे त्यांना उद्या त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचं ॲलिगेशन झालं नाही पाहिजे. कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्यावरती असते, ट्रॅफिकची जबाबदारी असते. आता पुण्यामध्ये गणपती आहेत, सगळ्या गोष्टीच्या आहेत, त्या गोष्टी पोलिसांनाही त्रास नाही झाला पाहिजे आणि प्रशासनालाही त्रास झाला नाही पाहिजे. या सगळ्या भूमिका आपण लक्षात घेऊन ते करत असतो.
मित्र हो, बघितला आज भव्य असा कार्यक्रम या प्रांगणामध्ये SSPMच्या भव्य अशा प्रांगणामध्ये आज हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. संध्याकाळी 4 वाजता साधारणतः या कार्यक्रमाला या प्रांगणामध्ये सुरुवात होईल. महाराष्ट्रभरातून या ठिकाणी जे मूलनिवासी सैनिक आहेत हे या ठिकाणी पोचत आहेत. संभाजी ब्रिगेडचे सैनिक या ठिकाणी पोचत आहेत, बाकी मूलनिवासीचे सैनिक या ठिकाणी पोचत आहे आणि भव्य असा हा कार्यक्रम या प्रांगणामध्ये 4 वाजता सुरू होणार आहे. तरी मित्रांनो, आम्ही या कार्यक्रमाला आलेलो आहेत, आपण पण या कार्यक्रमाला यावे आणि जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थिती असावी याकरिता खास हा व्हिडिओ आपल्याकरिता आम्ही बनवलेला आहे. चला तर मित्रांनो, अशाच नवनवीन पुढील घडामोडीकरिता जय भीम.